मी जाते आता काकीच्या बड्डेला. आज आमच्या काकीचा बड्डे आहे.
बर्थडे में जा रहे हैं.
काकीच्या बड्डेला चाललोय.
काकी के बर्थडे में जा रहे हैं.
केक आणला का?
हाँ, केक आला.
काकीसाठी केक आणला बघा. आज आमच्या काकीचा बड्डे आहे. आम्ही काकीच्या बड्डेला जातो.
आंटी के बर्थडे में जा रहे हैं. आंटी के बर्थडे में जा रहे हैं. काकी के बर्थडे में जा रहे हैं.
काकीच्या वाढदिवसाला चालली आहे.
कुठे चालली? तू कुठे जाते?
मी कोणाचा तरी बर्थडे आहे तिकडे चालले.
कोणाच्या तरी बड्डेला का काकीच्या बड्डेला? काकी केक देणार नाही नाहीतर.
काकीच्या बर्थडेला चाललोय.
काकीच्या बर्थडेला चालले, चला तुम्ही पण.
काकी, तुम्ही काय गिफ्ट आणलं ते सांगा आता.
चल चल, लवकर जाऊया काकीच्या बर्थडेला.
चला चला, काकीच्या बड्डेला लेट होतोय. आता आम्ही सगळे काकीला सरप्राईज द्यायला जातोय. या सगळ्या आमच्या मैत्रिणी आहेत. आम्ही काकीच्या घरी आलो आहेत. ह्या आमच्या काकी, काकीचा बर्थडे. हॅपी बर्थडे काकी. ओय, हॅपी बर्थडे बोला काकीला.
अरे वा, हिने माझ्या बर्थडेला साडी घातली. बघ, कोणीच नाही साडी घातली, तिनेच साडी घातली.
काकी लोक चहा पितात, त्यांची आता संध्याकाळ सकाळचा नाश्ता
सुनाई नहीं देता, कब से आवाज दे रही थी, पिंकी पिंकी.
भाभी.
एक में से झगड़ा कर रही है बर्थडे के टाइम. इसको बस चाहिए दो.
इसको ये चाय प्रेमी, ये चाय प्रेमी, चाय प्रेमी.
हे माझे मिस्टर वैशाली.
हे आमचे काका. Happy birthday, happy birthday dear काकी, हॅपी बर्थडे मेगा. आजा आजा आजा.
हा हा.
ऐसा नहीं, ग्रुप में.
थोड़ा सा हाँ गणपती है.
बर्थडे निमित्त आज काकीने छान छान वडे बनवले आहेत. हे बघा, सगळ्यांसाठी वडे.
अजून घ्यायचे का? अजून घ्यायचंय? नाही, कारण अजून घ्यायचंय आणि पाव खा.
तुम्ही घ्या वडेपाव, घ्या वडेपाव. बनवले आज आमच्या काकीने छान छान. पाव पण घ्या ना. हे बघा, पाव पण आहे.
एक एक घ्या आता सगळ्यांनी. खाली बसून.
वडा कसा झालाय काकी?
कोणाला?
आवडला का तुम्हाला? कोणी बनवलाय? काकी. पिंकी, वड़ा पाव कैसा हो गया है? बोल ना जरा.
मेरा फेवरेट है ये तो.
अरे वाह वाह, फिर दो दो खाएगी तू अभी.
फेवरेट चीज तो दोनों खाई जाती है.
भाभी, वड़ा पाव कैसा बना है? अभी टेस्ट करके बता फिर. अनिता, कैसा है पाव? बोल ना, वड़ा पाव कैसा है? खाली पाव नहीं बता, पाव मत बता.
सगळ्यांनी वडे परत घ्यायचे.
काकी.
एक द्या, एक.
नाही, कारण माझे बटाटे शिल्लक आहेत. आम्ही उद्या दोघंच आहोत.
वडापाव कोणी बनवलाय? काकांना बोलवा मग. स्पेशल स्पेशल काका. भाभी, अभी बता. खा खा के हो गया ना? अभी बता. काका, thank you काका. वडेपाव खूप छान झाले आहेत. सगळ्यांना वडापाव खूप आवडला आहे. काकीसाठी काकांनी छान छान वडे बनवले होते आणि आमच्या सगळ्या मैत्रिणींना वडापाव खाऊ घातला आज काकांनी. काकांना खूप खूप आभार.